फक्त आणि फक्त त्याच्यासाठी ते माझे व्हिडिओ पाहू हसते आणि लोकाले बी दाखवते आणि हसायला लावते. मी सांगतो आजकालच्या पोरीचं कसं आहे. आठवी नववीत नाही आहे पोरी तर इन्स्टा, फेसबुक आणि किती किती असे प्रकारचे ते चालवत आहे. त्याचे आईबाबा त्याच्या हातात मोबाईल देत आहे. त्यांना माहीत नाही याची पोरी काय करते काय नाही करत, काही माहीत नाही. पण मला माहीत आहे काय काय करते, कारण की मी त्या वयात गेली, म्हणजे मी आता जास्त मोठी नाही आहे तरी पण वयात गेली आणि मी ना ते काम केले आहे, तर सगळंच माहीत आहे काय काय असते तर. इन्स्टावर वगैरे फेसबुकवर व्हिडिओज पाहते असं नाही. माझ्या घरी बी पोरी येते, मी त्यांच्या हातात फोन देत नाही मायावाला, कारण की मला कोणाचा विश्वास नाही आहे पोरी काय करेल फोनचं, कोणासंग बोलन, कोणासंग चॅटिंग करेल, काही सांगता येत नाही त्याचं. आजकालच्या पोरीवर विश्वास ठेवता येत नाही, लय समोर गेला आहे त्या लय. आमच्या वेळेस काय शाळेत नाही कीपॅडचा फोन न्यायला लागे, ते बी लपवून न्यायला लागे आम्हाला. म्हणजे म्हणजे म्या नाही नेला, पण आमच्या वर्गात ज्या पोरी होत्या अशा लपवून फोन होत्या त्याच्या बॉयफ्रेंडसंग बोलासाठी फोनवर. तर काय सा सर लोकायला सापडून जाय, मग काय तुमच्या आईला बोलवा, तुमच्या बाबाला बोलवा, याले बोलवा, तेले बोलवा, असं होत जाय. आता काय सर लोकायलाच माहीत राहते पोरीनं फोन आणला म्हणून. आणि आज का फोन फोन स्क्रीनचा फोन स्क्रीनचा फोन घेऊन जाते आजकाल. सर लोकायला माहीत आहे की या काय आहे कसं आहे, आणि त्याच्यासमोर त्याचं असते चालू सुद्धा. पण तेवढं काही नाही आपल्याला करायचं. सर लोकांना वाटतं बिचारे फोटो बिटो काढ कार्यक्रमासाठी यासाठी आणि ते पण ते वेगळा फायदा घेते त्याचा. फोन मी आजचा माझा टॉपिक फक्त फोनवर आहे आणि फोनवर आहे आणि असंच आहे की बा शाळेच्या टाईमले आमच्यासोबत काय होत होतं, आजच्या पोरीसोबत काय होत होतं. जेव्हा आम्ही शाव सहावी सातवीत होतो तर आम्हाला माहिती आहे काय एवढं काही समजे नाही. आम्ही फक्त बस खेळभांडे खेळत जाऊ. आजकालची लेकरं खेळभांडे नाही खेळत, आजकालचे लेकरं मोबाईल खेळते आणि त्याला काही समजत नाही खेळभांडे हे ते बाहुल्या गिवल्या खेळभांडे मातीचे आणि हे ते पालापाचोळा आणायचं आणि ते पालापाचोळा आणल्यावर स्वयंपाक करायचा, पालापाचोळ्याचा पोळ्या करायच्या, भाजी करायची, हे काय बी घ्यायचं, लेकरं बनवायचं, साड्या घालून. आमच्यासारखे खेळ आजकाल राहिले नाही आहे. आता आमच्यासारखे खेळ कोणी खेळत नाही आता. आता फक्त मोबाईल खेळते आणि मायबाप लक्ष देत नाही. असू दे, आपल्या त्याचे मायबाप लक्ष द्यायला पाहिजे, पण पण ते लय वाटते जाऊ दे बा, हे असे हाय व्हिडिओ पाहत आहे, कोणाकोणाचे व्हिडिओ पाहत आहे, असेच ब्लॉगिंग पाहत आहे, असं काही नाही आहे. ब्लॉगिंगच्या नावानं मोबाईल घेऊ शकते बरं. हां, आणि काय आहे ते बी हसते आहे, लोकांनी हसवते. मग काय असं वाटते आपल्या घरच्याला वाटते काही बाई काहून अशी करतो तू, काहून व्हिडिओ टाकतो तू, का लोक हसते ना.
असं वाटतं लोकायले. मग काही नाही. हे मी जे व्हिडिओ टाकतो हे लोकाला हसासाठी नाही टाकत, तर हे व्हिडिओ माझ्या व्हिडिओ माझ्या सेव्ह करायसाठी टाकतो. माझ्या आठवणी काय मोबाईल फुटून जाईल, नाही तर लोक मोबाईल चोरी होऊन जाईल, पण मग हे गेलं, व्हिडिओ गेले त्याच्यात. माझे जुने व्हिडिओ किती मोठे आहे, पण सगळे व्हिडिओ माझ्या फोनमध्ये होते फुल पहिल्याचे, सगळे खराब झाले. कोणता मोबाईल चोरी गेला, कोणता मोबाईल कुठं गेला, तर गेले वाया. तर त्याचा काही आता उपयोग नाही आहे. माझ्या जुन्या आठवणी गेल्या की नाही. पण आता हे जे मी चॅनल बनवलं आहे त्याच्यात फक्त काय साठी, तर ह्याच्यात फक्त माझ्या मोबाईल मध्ये माझे व्हिडिओ सेव्ह राहीन, माझ्या आठवणी सेव्ह राहीन म्हणून. जरी मग मोबाईल चोरी गेला, जरी मग मोबाईल फुटला, तरी काय होईल, मला याचं सगळं माहीत आहे. मी दुसरा नवीन मोबाईल घेईन, त्याच्यात मी लॉग इन करीन, माझ्या चॅनल मला दिसेल की नाही. म्हणून हे सगळ्या आठवणी माझ्यासाठी. नाही मी ना पब्लिक केला माझा व्हिडिओ, मी प्रायव्हेट नाही प्रायव्हेट करून ठेवीन, तरी ते सापडेल ना मला मला माझ्या आय डीवरून मला दिसणार की नाही. तर त्याच्यासाठी मला असं म्हणायचं आहे की ह्या मी जे व्हिडिओ माझ्या चॅनल मोनोटाईज नाही झाला आहे, माझी अर्निंग चालू नाही झाली आहे, तरी बी मी व्हिडिओ बनवत आहे, कारण मला माझे व्हिडिओ सेव्ह करायचे आहे. काही काही लोकांना बस मी ते व्हिडिओ पाहीन, मी ते व्हिडिओ पाहतो, मी ते व्हिडिओ पाहतो, कायसाठी? हसासाठी. मी हे काय काय करू राहिली म्हणून हसासाठी फक्त, त्याले एंटरटेनमेंट आणि करासाठी. आणि हे गोष्ट सांगू काय, नवऱ्याची व्हिडिओ टाकली मी ना. हां, पण आमचं कोणा नवरा बायकोच पटत नाही, पण मी ना माझ्यावाला लय मोठा पब्लिक करून टाकलं की आमच्या दोघांचं पटत नाही. तर खरं खरं सांगतो, माया आणि माझ्या नवऱ्याचं लय पटते, भयानक पटते. कसं आहे ते, कसं आहे, कवा कवा होत असते मन मोठा राग, असा राग असते ना, तो मोठा लय विक्राळ रूप धारण करते राग. तर राग मोठा भयानक आहे, त्या रागा रागानं असं होऊन जाते. तर नवरा पण आमचं दोघांचं पटते लय चांगला हो आम्ही. आणि थोडे थोडे भांडणं तर होतच असते कोणाचे बी. दुसऱ्याचे नवरे काय दाखवत, काय बाहेर दाखवत असन, स्टेटस टाकते मोठे मोठे, my wife, I love my wife, my life line, my असो माय तसो. माझ्या नवरा नाही टाकत माझ्या स्टेटस, माझा फोटो बी नाही टाकत, पण मला माहीत आहे माझ्यावर लय प्रेम करते, कारण की मी एवढी भांडणं करते माझ्या नवऱ्यासंग. आणि मी म्हणलं बी मला डिवोर्स पाहिजे, पण माझ्या नवरा मला सोडायला तयार नाही आहे, कारण की माझ्या नवऱ्याचं माझ्यावर लय प्रेम आहे, मला माहीत आहे. तशीच गोष्ट आहे ते. बाहेरचे लोक नुसते दाखवते I love my wife, my life line, my असं माय तसं. तसं कसं तसं काहीच नसते ते, फक्त आणि फक्त दाखवासाठी असते. सकाळी भांडणं करते आणि सकाळी संध्याकाळी स्टेटस टाकते. मग असं थोडी ना असते, असं चालत नसते हे, असं फक्त दाखवासाठीच असते हे. काही प्रेम गिम काही नसते, नुसतं दाखवते हे लोक की त्याचं प्रेम किती आहे म्हणून. त्याच्यापेक्षा माझ्या नवरा पुरला, मला मारते गिरते पण मा प्रेम बी करते. मारल्यावर जरा जवळ बी घेते, मा लागलं का म्हणून <laughs> जसं आई घेते तसं तसंच आहे मायावाला. पण माझ्या नवरा लई चांगला आहे.
खरंच लय मस्त आहे माझा नवरा. काय करणार, कसं रागा रागात व्हिडिओ टाकायला लागते. ते रागाचे व्हिडिओ टाकले मी ना, पण माझ्या नवऱ्याला आवडत नाही व्हिडिओ व्हिडिओ हे करायला. माझ्या नवऱ्याला काही माहीत नाही मी व्हिडिओ बनवतो. लपून लपून व्हिडिओ बनवायला लागते का माझ्या नवऱ्याच्या मला. तर पाहत बी असते म्हणा माझा नवरा कवा कवा हसते मी नवरा मला तुम्ही पाहू शकता. असं जाऊ दे, मी फक्त व्हिडिओ त्या लेकरासाठी ज्याचे लक्ष देत नाही व्हिडिओवर. माझ्याच व्हिडिओ पाहण्यात गुमू नका राहू बरं, लेकरावर लक्ष ठेवा, नाही तर बस झालं. आहे की नाही? हे बाय, ह्याच्यावर साडीवरचं ब्लाऊज मी नाही शिवलं नाही अजून, आणि मी ब्लाऊज स्वतःच शिवतो, तर मी स्वतःच शिवणार आहे माझा ब्लाऊज. हे बी ब्लाऊज मी नाही शिवला आहे आणि आता माझ्या ब्लाऊज मी याच्यावरच शिवणार आहे. हे पोरगी मग माया पोरानं मला ही साडी काढून दिली अलमारीतून. मी अलमारी खोलली, त्यानं कुचू कुचू काढली, मग मग घालून घेतली. आता काही नाही, आता टाईम होऊन राहिला आहे माया पोरीला आणायचा, तेव्हा पोरीला आणायला जातो मी. तर मी फक्त सहावी सातवी सहावी सातवी नाही, लहान लहान पोरी, जेव्हा मी लहान होती ना मला तेव्हा काही समजे नाही, पण आजकालच्या पोरीला सारं समजून राहिलं. मला असं वाटतं बाई या लहान लहान पोरीला आहे काय बाई बॉयफ्रेंड, असं वाटते. सांगा, लेकरे लय समोर गेले हाय आजकाल, आमच्यासारखेच नाही राहिले आहे नाही. मी काय एवढी मोठी झाली तरी मॅडच हाव आत्ता बी, मला काही समजतच नाही. मी किती मॅड आणि स्वतःला मॅड मॅड म्हणतोय बार बार, आहे की नाही? चला मग आता खतम करतो माया लेक्चर इथंच. Bye bye. लक्ष ठेवा फक्त. बाय.